नाही, तिरंगी होईल असं मला काही वाटत नाही. आणि फायदा तोटा काय आपण बघण्याची काही गरज आहे ना. आपण विजन घेऊन उतरलोय, लोकांची कामं करण्यासाठी उतरलोय. लोक ठरवतील ना की कोण योग्य उमेदवार तिथं द्यायचा आहे आपल्याला, कोण कामाचा माणूस तिथं द्यायचा आहे. मी तुम्हाला अगोदरच हा मुद्दा क्लिअर केलेला आहे की मी जनतेचा सेवक म्हणून ह्या इलेक्शनमध्ये उतरलेले आहे. मला जनतेची सेवा करायची आहे. कुठलीही मालकशाही मला इथं ठेवायची नाही, त्यासाठी मी इथं उतरले. आणि लोक सुज्ञ आहेत, नागरिक नक्कीच मला म्हणजे साथ देतील. आत्तापर्यंत नानांच्या जाण्यानंतर ह्या भागात काम करत असताना तमाम मायबाप जनतेनं मला मुलीसारखं त्यांच्या पदरात घेतलेलं आहे. कुठल्याही गोष्टीची म्हणजे मला कमी पडू दिली नाही ह्या भागात काम करताना. आणि त्या खरं तर माझं म्हणजे अस्तित्व जे तयार झालेलं आहे, माझं जे अस्तित्व आहे ते माझ्या लोकांमुळे आहे. त्यांनी मला इतका आधार दिलेला आहे की काम करत असताना त्यांनी मला आधार दिला आहे आणि त्याच्यामुळं मी आज इथं आहे. आणि आता इथूनच्या पुढच्या काळात त्यांची कामं करण्याची, त्यांचा आधार बनण्याची माझी जबाबदारी आहे.
बस.